एक आटपाट नगर होतं. त्या नगराचा राजा एके दिवशी आपल्या नगरातील लोकांचा कारभार कसा चालला आहे हे पाहण्यासाठी रथातून निघाला. रथ पुढे धावतोय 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 आणि हा रथ धावत असतानाच एके ठिकाणी मोठा गोंधळ चालू होता. मोठा आवाज राजाच्या कानावरती पडला. राजाने सारथ्याला विचारले,
अरे बाबा, हा आवाज कसला आहे?
सारथ्याने सांगितलं,
महाराज, शेजारच्या गावामध्ये आठवड्याचा बाजार भरला आहे. बाजारात जमलेल्या लोकांचा तो आवाज आहे.
बाजार कसा भरतो आहे हे पाहण्यासाठी महाराज बाजारच्या दिशेने निघाले. बाजार जवळ आला आणि महाराजांच्या कानावर एक स्पष्ट असा आवाज आला. तो आवाज काय होता? पाच रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट, पाच रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट. महाराजांना विशेष वाटलं. एक पोपट पाच रुपयाला, दुसरा पोपट पाचशे रुपयाला, एवढी तफावत कशी काय? म्हणून महाराज उत्सुकतेने त्या पोपट विक्रेत्याजवळ गेले. तर त्यांना आणखी आश्चर्य वाटलं, कारण सर्व पोपट सारखेच दिसत होते आणि तरीही पोपट विक्रेता म्हणत होता,
पाच रुपयाला पोपट, पाचशे रुपयाला पोपट.
महाराज,
सर्व पोपट तर सारखेच दिसतात, मग तू कसा ठरवतो कोणता पोपट पाच रुपयाला आणि कोणता पोपट पाचशे रुपयाला?
विक्रेता म्हणाला,
खरं सांगायचं तर महाराज, मलाही कळत नाही, कारण दिसायला सर्व पोपट सारखेच आहेत. मात्र म्हणूनच मी पाच रुपयाचे पोपट माझ्या डाव्या बाजूला ठेवलेत आणि पाचशे रुपयाचे पोपट माझ्या उजव्या बाजूला ठेवलेत. महाराज, आपण हे दोनही पोपट घेऊन जा आणि अनुभव घ्या, मग तुम्हाला दोघांच्या किमतीमध्ये एवढा फरक कसा आहे ते समजेल.
विक्रेत्याने सांगितल्याप्रमाणे महाराजांनी त्याला पाचशे पाच रुपये दिले व दोनही पोपट घेऊन राजा आपल्या महालात आला.
रात्री झोपताना राजाने पाचशे रुपयाचा पोपट आपल्या उशाशी घेतला आणि झोपला. पहाटे कसल्याशा आवाजाने महाराजांना जाग आली.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे,
पाहतात तर काय, उशाशी ठेवलेला पोपट मंजूळ गाणी म्हणत होता, अभंग म्हणत होता आणि ह्या जगाच्या कल्याणाचं पसायदान गात होता.
सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
महाराजांना फार आनंद झाला. महाराज म्हणाले, आजच्या दिवसाची सुरुवात अत्यंत सुमधुर सुंदर झाली आहे. आणि अशा प्रकारे महाराजांचा तो दिवस खूप आनंदात गेला. आणि रात्र झाली आणि आज महाराजांनी ठरवलं की मी आज रात्री झोपताना पाच रुपयाचा पोपट उशाशी घेऊन झोपणार. आणि महाराज रात्री पाच रुपयाचा पोपट उशाशी घेऊन झोपले. पहाटे महाराजांना कसल्याशा आवाजाने जाग आली. जाग नव्हे, दचकून जाग आली. आणि पाहतात तर काय, हा पाच रुपयाचा पोपट महाराजांना धडाधड धडाधड शिव्या घालत होता.
राजाचं राज्य पडू दे, राजा भिकारी होऊ दे, राजाचं राज्य पडू दे, राजा युद्ध हरू दे.
महाराजांना पाच रुपयाच्या पोपटाचा खूप राग आला आणि महाराज त्याला मारून टाकायला निघाले. तेवढ्यात पाचशे रुपयाचा पोपट रडायला लागला. महाराज म्हणाले, आता तू का रडतोय? तर पाचशे रुपयाचा पोपट म्हणाला,
महाराज, त्याला मारू नका, त्याला मारू नका, कारण तो माझा सख्खा भाऊ आहे. लहानपणी आमचे आई वडील आमच्यासाठी खाऊ आणायला गेले आणि ते खाऊ आणायला गेले असताना एक शिकारी आम्हा दोघांना आमच्या घरट्यातून चोरून घेऊन गेला आणि त्याने आम्हाला वेगवेगळ्या घरांमध्ये विकलं. ह्याला ज्या घरामध्ये विकलं त्या घरातले लोक व्यसनी, दुराचारी होते. सतत आपापसात भांडायचे, एकमेकांना शिव्या द्यायचे आणि तेच संस्कार याच्यामध्ये रुजले गेले आणि म्हणूनच तो शिव्या देतोय. तो जे वागतोय ते त्याच्यावर झालेल्या संस्काराचा परिणाम आहे. महाराज, त्याची चूक नाही. या उलट मला मात्र अशा कुटुंबामध्ये विकलं गेलं जेथे सर्व लोक व्यसनमुक्त होते, एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे, अत्यंत संस्कारी होते. विश्वाच्या कल्याणाचं पसायदान ते रोज म्हणत.
रोज अभंग व सुमधुर गाणी म्हणत. तेच मी पाहिलं आणि तेच मी ग्रहण केलं. तेच संस्कार माझ्यावर झालेत आणि त्यामुळेच मी सुसंस्कारी बनलो.
तर बालमित्रांनो, बघा, दोनही पोपट दिसायला सारखेच होते, सुंदर होते, परंतु त्यांच्या दिसण्यावरून त्यांची किंमत ठरत नाही, तर त्यांच्या वागणुकीमुळे व संस्कारांमुळे त्यांची किंमत ठरते. सुसंस्कार आपली किंमत वाढवतात आणि कुसंस्कार आपली किंमत कमी करतात. तर आता तुम्हीच ठरवा, आपण सुसंस्कारी बनून आपली किंमत वाढवायची की कुसंस्कारी बनून आपली किंमत कमी करायची? तुम्हाला जर आमची ही गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.